चोवीस तारखेला शनिवारी संतोष, गजानन आणि मी कोल्हापूरच्या शिवदुर्ग ट्रेकर्स ग्रुपबरोबर श्री क्षेत्र नागेश्वर ट्रॅकला जाण्यासाठी दादर स्टेशनवरून रात्रीच्या बारा पाचच्या राज्यराणी ट्रेनने चिपळूणला रवाना झालो. राज्यराणी उर्फ तुतारी आधीच गर्दीसाठी प्रसिद्ध. आधीच दुष्काळ त्यात अधिक मास ह्या उक्तीप्रमाणे अंगणेवाडीच्या जत्रेमुळे स्लीपर कोचला पण जनरल डब्याचे स्वरूप आले होते. आमचा सहकारी गजाननला चिपळूणपर्यंतचा संपूर्ण प्रवास उभ्याने करावा लागला, तर भरतला दोन प्रवासी रोह्यामध्ये उतरले म्हणून रोह्यात ट्रेनमध्ये कसेबसे चढायला मिळाले. पाच पंधराला आमची ट्रेन चिपळूणला पोहोचली. तिथे कोल्हापूरमधून येणारे आमचे सहकारी गाडी घेऊन वाटच पाहत होते. त्यांच्या गाडीत बसून चोरवणे गावच्या दिशेने निघालो. चोरवणे गावात पोचायच्या आधी धामानंद गावात चहा नाश्ता करून रविवारी सकाळी सात चाळीसला चोरवणेला दाखल झालो. गावात दाखल होताच परतीच्या प्रवासासाठी निघालेल्या लाल परीचे दर्शन झाले. जर तुम्ही स्वतःच्या वाहनाने येत नसाल तर ही पहिली चोरवणेला येणारी एस टी महामंडळाची लाल परी नागेश्वर ट्रॅकसाठी उत्तम पर्याय आहे. चोरवणे गावच्या पूर्वेला पसरलेल्या उत्तर दक्षिण रांगामधून सूर्यदेव डोकावू लागला होता. गावातून सह्यमाथ्यावरील नागेश्वर, वासोटा, नवीन वासोटा, तुळशी वृंदावन या शिखरांचे मनोहारी दर्शन घडते आणि आपली तिकडे जाण्याची ओढ आणखीनच वाढते. आमच्या ग्रुपचे कॅप्टन भाई बिचकर यांचे धामानंद गावातील दत्ता यांच्याशी पहिलेच बोलणे झाले होते. त्यांनी चोरवणे गावात येताच मंगेश मोरे यांना वाटाड्या म्हणून बरोबर दिले. मामांबरोबर आम्ही गाडीने नागेश्वराच्या पायथ्याखालील पायऱ्यांशी गेलो. तिथे गेल्यावर कपडे बदलून छोटी बॅग पाठीवर मारून नागेश्वर गुंफेच्या दिशेने जाणाऱ्या पायऱ्या चढू लागलो. पायऱ्यांच्या पंधरा मिनिटाच्या प्रवासात गर्द झाडीची साथ लाभते. त्यानंतर आपण एका टेकाडावर येतो. तेथून वनदेवीची कृपा जाऊन सूर्यदेवाच्या कृपेवर पुढील प्रवास सुरू होतो. खरा प्रवास म्हणाल तर येथूनच सुरू होतो. येथून कड्याच्या अवघड बाजूला चोरवणे ग्रामस्थांनी लोखंडी रोलिंग लावलेले आहेत. पुढील प्रवासात क्वचितच एखाद्या ठिकाणी पाच एक मिनिटाची वृक्षाची छाया लाभते. बाकी तीन साडेतीन तासाचा प्रवास सूर्यदेवाच्या प्रकोपाखालीच जातो.
त्यात सतत वाढत जाणारी नागेश्वराची उभी चढण आणि कोकणातील दमटपणामुळे आपल्या शारीरिक क्षमतेची कसोटी लागते. सह्यमाथ्यावर वासोट्यासारख्या जंगली गिरिदुर्गांची हिरवळ खुणवते, तर दरीतील कोकणातील सदाहरित जंगल दृष्टीस पडते. आपण मात्र वृक्षविहिरीत नागेश्वराची कातळकड्यावरून जाणारी वाट चढत असतो. नागेश्वर तीर्थक्षेत्र तसे प्राचीन, त्याला खेटून असलेला वासोटा किल्ला शिलाहारकालीन. वासोटा हा वासिष्ठींचा अपभ्रंश आहे. शिलाहार नंतर किल्ला शिर्क्यांचे ठाणे होता. महाराजांनी जावळी मारल्यानंतर तो काही वर्षांनी स्वराज्यात सामील झाला. कोयना खोऱ्याच्या आजूबाजूच्या परिसरात शिवपूर्व काळात येथे मोरे शिर्क्यांचे राज्य होते. त्यामुळे हे तीर्थक्षेत्र तितकेच जुने असावे. सोलापूर लातूर सोडल्यास लिंगपूजक वीरशैव संप्रदायाची पौरोहित्य करणाऱ्या जंगमांचे वास्तव्य महाराष्ट्रात ह्या परिसरातच असल्यामुळे ह्या शैव मंदिराची जागृत देवस्थानात गणती होते. तेवढेच नागेश्वराचे पावित्र्य ह्या परिसरातील लोक पाळतात. त्यामुळे त्यांच्या धार्मिक भावनांना ठेच पोचेल असे वर्तन कृपया नागेश्वर भटकंतीत करू नये. नागेश्वर तीर्थक्षेत्र हे सह्याद्रीच्या एका शिखरामधील नैसर्गिक गुहेमध्ये वसलेले आहे. पायऱ्या व गुहेतील काम नंतर केलेले आहे. नागेश्वर वासोटा किल्ल्यावर जाण्यासाठी अनेक परंपरागत मार्ग असले तरी आज घाटमाथ्यावरून साताऱ्यातील बामणोली येथून तर कोकणातील चिपळूणजवळील चोरवणे येथून गडावर जाण्यासाठी दोन प्रमुख रुळलेले मार्ग आहेत. सातारा कास बामणोली असा गाडी मार्ग असून सातारा बामणोली अंतर अडतीस किलोमीटर तर कास ते बामणोली हे अंतर चौदा किलोमीटर आहे. येथून वासोट्याकडे जाण्यासाठी बोटीने कोयना धरणाचा जलाशय ओलांडून वन खात्याचे प्रवेश शुल्क भरून वासोट्याकडे जाता येते. या वाटेने बामणोली मेट इंदवली वासोटा नागेश्वर वासोटा मेट इंदवली बामणोली अशी भ्रमंती एका दिवसात सहज पूर्ण करता येते. पण यासाठी बामणोली मुक्कामी येणे गरजेचे आहे. बामणोलीला भैरवनाथ मंदिरात मुक्काम करता येईल. इथे काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घेणे गरजेचे आहे. हा संपूर्ण परिसर सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाच्या अखत्यारीत असल्याने वासोट्याला पावसाळ्यात म्हणजेच पंधरा जून ते पंधरा ऑक्टोबर या कालावधीत तसेच एकतीस डिसेंबर आणि एक जानेवारी या कालावधीत जाण्याची परवानगी मिळत नाही. अभयारण्यात प्रवेश करण्याची वेळ सकाळी साडेसात ते दुपारी दीडपर्यंत असून परवानगीच्या सोपस्कारामुळे भ्रमंती सकाळी आठ पूर्वी सुरू करता येत नाही. बामणोली येथून मेट इंदवलीला जाणाऱ्या बारा व्यक्ती सामावणाऱ्या बोटीसाठी तीन हजार पाचशे चाळीस रुपये आकारले जातात. हा दर एक व्यक्ती व बारा व्यक्तींसाठी एकच असून दोन लहान समूह एकत्र मिळून जाण्याचे ठरवले तर बोटवाले अडवणूक करतात. याशिवाय अभयारण्यात प्रवेश करण्यासाठी वन खात्याचे प्रति व्यक्ती शुल्क तीस रुपये असून बोटीसाठी एकशे पन्नास व मार्गदर्शक तीनशे असे आहेत. याशिवाय कॅमेऱ्याचे शुल्क वेगळे आकारले जाते. बामणोली मेट इंदवली वासोटा नागेश्वर मेट इंदवली हा ट्रॅक करणार असल्यास सूर्य मावळण्यापूर्वी बामणोलीला न आल्यास वन खात्याकडून दंड आकारला जातो. शिवाय बोट चालवणारे जास्त पैशासाठी अडवणूक करतात. कोयना धरणाचा जलाशय बोटीने पार करून मेट इंदवलीला पोचायला साधारण एक तास लागतो. मेट इंदवली येथून वन खात्याच्या कार्यालयामागून जाणारी वाट छप्पर नसलेल्या हनुमान व गणपती मंदिरापाशी येते. किल्ल्यावरील पाणी पिण्यायोग्य नसल्याने येथील ओढ्यात पाणी भरून घ्यावे. हा ओढा पार करून घनदाट जंगलातील उभी चढण चढत साधारण दीड तासात आपण नागेश्वर फाट्यावर येतो. येथून उजवीकडे जाणारी वाट नागेश्वराला जाते, तर सरळ चढत जाणारी वाट अर्ध्या तासात आपल्याला वासोटा गडावर घेऊन जाते. कोकणातून वासोटा नागेश्वरला जाणारी ही दुसरी वाट. रात्री चोरवणे गावात विठ्ठल मंदिरात मुक्काम केल्यास चोरवणे नागेश्वर वासोटा नागेश्वर चोरवणे अशी भ्रमंती आपण एका दिवसात सहज पूर्ण करू शकत असलो तरी आता वन खात्याच्या परवानगीशिवाय वासोट्याकडे जाता येत नाही. ती परवानगी फक्त बामणोलीतूनच मिळते आणि पुन्हा परत जाताना बामणोलीतच आपल्याला हजेरी द्यावी लागते. त्यामुळे कोकणातील ह्या वाटेतून फक्त नागेश्वरवर समाधान मानावे लागते. मुख्य म्हणजे बामणोलीवरून नागेश्वरला येण्यास पावसाळ्यात बंदी असल्याने पावसाळ्यात येथे बामणोली मार्गे येता येत नाही. पण चोरवणेवरून आपण कुठच्याही मोसमात आणि कोणत्याही महिन्यात नागेश्वराच्या दर्शनास येऊ शकतो. चिपळूण ते चोरवणे हे अंतर तीस किलोमीटर असून चोरवणे गावातील विठ्ठल मंदिराकडून एक रस्ता गावासमोरील टेकाडाच्या पठारावर जातो. या पठारावर नागेश्वर सुळक्याकडे जाणाऱ्या पायऱ्या असून खाजगी वाहन सोबत असल्यास आपण तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या पायऱ्यापर्यंत पोहोचतो. खाजगी वाहनामुळे आपली या भ्रमंतीमधील जाण्यायेण्याची दीड तासाची पायपीट कमी होते. आता आपण चालत असलेल्या पायऱ्या संपल्यानंतर एक पठार लागते. पठारावरील उजवीकडील बाजूची पायवाट वासोट्याकडे जाते, तर डावीकडील नागेश्वरकडे जाते. नागेश्वरकडील वाटेने पुढे गेल्यावर पाण्याचे कुंड लागते. कुंडामध्ये कचरा जाऊ नये म्हणून चोरवणे गावातील लोकांनी त्यावर नायलॉनची जाळी बसवलेली आहे. संपूर्ण प्रवासात पाण्याचे एकमेव ठिकाण असल्यामुळे चोरवणेवरून येताना आपल्याला बरोबर दोन ते तीन लिटर पाणी आणणे गरजेचे आहे. उन्हामुळे अंगाची लाही लाही झाली होती. कुंडातील थंड पाणी पिऊन डोक्यावर थंड पाण्याचा मारा केल्यामुळे मन आणि शरीर दोन्ही शांत झाले. कुंडाकडे थोडा विसावा घेऊन नागेश्वर गुहेच्या दिशेने काही अंतर चालल्यावर गुंफेच्या पायथ्याशी आम्ही पोहोचलो. पायथ्याखालील एक वाट सरळ नागेश्वर गुंफेकडे जाते, तर दुसरी उजवीकडील वाट नागेश्वर सुळक्याला वळसा घालून कांदाटी खोऱ्यातील आडोशी आणि कुसापूर गावी जाते. आधी योगी महादेव विरक्त असल्याने त्यांची प्राचीन देवस्थाने स्मशानात किंवा दुर्गम पर्वतराजीमध्ये आढळतात. नागेश्वर बरोबर जावळीच्या ह्या मोऱ्यांच्या प्रदेशात आणखीन सात शिवपुऱ्या म्हणजेच शंकराची सात प्राचीन प्रसिद्ध जागृत देवस्थाने आहेत. सह्याद्रीच्या ह्या दुर्गम भागात वसलेली प्राचीन शिवमंदिरे पुढीलप्रमाणे: पर्वत, चक्रदेव, घोणसपूर, तळदेव, गाळदेव, मोळेश्वर आणि धारदेव. ही हेमाडपंथी बांधकामाची छाप असलेली शिवालये शिलाहारकालीन असावीत.
नागेश्वर भटकंतीत श्री क्षेत्र भीमाशंकरची आठवण झाली. नागेश्वर आणि भीमाशंकरचे कोकणातून भटकंतीतील चालण्याचे अंतर जवळजवळ सारखेच असले तरी भीमाशंकरची वाट ही दाट जंगलातून जाते, तर नागेश्वरची वाट जवळजवळ वृक्षविरहितच. त्यामुळे नागेश्वर भ्रमंती भीमाशंकरपेक्षा थोडी अवघड ठरते. नागेश्वर गुंफेजवळून आपल्याला जुन्या वासोट्यापर्यंतचे सह्य रांगांचे मनोहरी दर्शन घडते, तर पश्चिमेला कोकणातील वाशिष्ठी नदीच्या खोऱ्याचा चिपळूणपर्यंतचा सौंदर्याचा थाट बघून दृष्टी सुखावते आणि नकळत आपण मंत्रमुग्ध होऊन तिथे थोडा वेळ स्थिरावतो. कोकणातील ह्या वाशिष्ठी नदीचा उगम सह्याद्रीच्या कुशीत येथून दक्षिण बाजूस असलेल्या तिवरे गावातून नऊशे फुटावरून होतो. स्वतःबरोबर सह्याद्रीच्या कुशीत उगम पावणाऱ्या आपल्या असंख्य छोट्या मोठ्या उपनद्यांना घेऊन सिंधू सागराची दाभोळजवळ गळाभेट घेते. कोयना वीज निर्मिती प्रकल्पातून वाशिष्ठी नदीत पाणी सोडत असल्यामुळे बाराही महिने नदीला बऱ्यापैकी पाणी असते. आता आमच्याशिवाय इथून येणारे जाणारे दिसत नसले तरी महाशिवरात्रीला दर्शनासाठी अलोट गर्दी उसळते. तसेच श्रावण महिन्यात भाविकांची बऱ्यापैकी वर्दळ असते. बाकीच्या वेळेला ह्या परिसरात नीरव शांतता असते. आमचे सहकारी नागेश्वर गुंफेमध्ये आधीच पोचले आहेत. गुहेमधून घंटानाद व त्यांच्या आरतीचा आवाज येत आहे.
विकराळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा, त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा, तेथून या जल निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू कर्पूर गौरा, जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नीली विशाळा, अर्धांगी पार्वती.
कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माता मुकुटी झळाळी, कारण्य सिंधू भव दुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. हर हर
महादेव.
आम्ही कोल्हापूरच्या शिवदुर्ग ट्रेकरसोबत पहिल्यांदाच आलो. तोपर्यंत आमची एकामेकांसोबत साधी तोंड ओळखही नव्हती. आमच्यामधला दुवा असलेल्या सुहासला घरगुती कारणामुळे ट्रेकला येता आले नाही. भाई, पाटील सर, पवार सर, दाजी ह्यांच्या टीमने इतक्या लवकर आम्हाला आपल्यात सामावून घेतले की जसे त्यांचा आणि आमचा वर्षानुवर्षाचा ऋणानुबंध असावा. त्यांच्या खेळीमेळीच्या वातावरणात त्यांच्या आणि आमच्या वयातील फरक जाणवतच नव्हता. पंचावन्न साठीमधल्या ह्या ग्रुपचे नियोजन, उत्साह व फिटनेस तरुणांना लाजवेल असाच आहे. रात्रभरच्या प्रवासामुळे कोणाचीच झोप झाली नव्हती. पोटपूजा झाल्यानंतर सर्वांनी वामकुक्षी घेण्याचा प्रयत्न केला, पण जास्त वेळ तिथे रेंगाळत राहणे आम्हाला परवडणारे नव्हते. वासोटा न करता आल्यामुळे आज आम्हाला रघुवीर घाटाच्या माथ्यावरील महिमंडणगड सर करून दुधाची तहान ताकावर भागवायची होती. त्यामुळे सव्वा एकला नागेश्वर गुंफेचा निरोप घेऊन पायउतार झालो. नागेश्वर भटकंतीचे योग्य नियोजन केल्यास एक दिवसात भटकंती व्यवस्थित होते. चोरवणेला येण्यासाठी मुंबईतील परळ डेपोवरून रात्री साडे अकराची एस टी आहे. ती चिपळूण डेपोला पाच साडेपाचपर्यंत पोहोचते. चोरवणेला सात सव्वा सातला पोहोचते. तीच एस टी कोकणकन्या किंवा तुतारी ट्रेनने चिपळूणला येऊन बहादूर शेख नाक्यावरून पकडावी. चोरवणेला सात वाजेपर्यंत तुम्ही पोहोचता. दुसरी एस टी नाक्यावरून आठला आहे, पण तिने उशीर होऊन भर उन्हातून चालणे मुश्किल होईल. तुम्हाला जास्त धावपळ करायची नसेल तर नाक्यावरून चिपळूण डेपोमधून संध्याकाळी साडेचारला सुटणारी वस्तीची एस टी पकडावी. संध्याकाळी सहाला चोरवणेला येते. रात्री चोरवणेमध्ये आराम करून पहाटे पहाटे नागेश्वर चढण्यास सुरुवात करावी. नागेश्वर उतरताना लक्षात ठेवावे, चोरवणेवरून शेवटची एस टी संध्याकाळी चारला आहे. पाच सहा जण असाल तर तुम्ही बहादूर शेख नाक्यावरून रिक्षा किंवा एखाद्या प्रायव्हेट गाडीने पण चोरवणेला येऊ शकता, पण ते थोडे खर्चिक पडेल, पण तुमचा अमूल्य वेळ वाचेल. चिपळूणच्या बहादूर शेख नाक्यापासून चोरवणे अंतर तीस किलोमीटर आहे. नागेश्वर उतरण्यास सुरुवात केल्यामुळे उष्णतेच्या झळा जास्तच जाणवत होत्या. आधारासाठी लावलेल्या रेलिंग एवढ्या तापल्या होत्या की त्याला हात लावताच जोराचा चटका बसत होता. गावात पोहोचताच रात्रीच्या जेवणासाठी भाईंनी भाकरीसाठी पीठ मोरे मामांना देऊन मटण आणण्यास सांगितले. आज भाईंचा वाढदिवस होता, त्यामुळे खास हा दिवस पकडून ट्रेकचे नियोजन केले होते. त्यांच्यासारख्या हरहुन्नरी व्यक्तिमत्वाला दीर्घायुष्य लाभो हीच नागेश्वर चरणी प्रार्थना. मोरे मामांना गावात सोडून आम्ही महिमंडणगडाच्या दिशेने निघालो.